काय करावं काहीच कळत नाही. रिक्षाचे हप्ते थकलेत, कर्जबाजारी झालो आहे, धंदा नाही. जीव द्यावा का रिक्षा विकावी का घर सोडून जावं काय सुद्धा कळा नाही. घर सोडून जाऊन काय आपल्याला कर्ज किंवा रिक्षा चुकणार आहे का? त्यापेक्षा आपलं जीव दिलेला परवडल. जीवच देतो मी. माझ्या लेकराबाळांना सुखी ठेवू द्यावा.
आत्ता जी तुम्ही व्हिडिओ बघितली ती व्हिडिओ एका सत्य घटनेवर आधारित आहे, जी की रिक्षाचालक असेल, गोरगरीब कुठलाही वर्ग असेल, कष्टकरी वर्ग, त्यांची ऑनलाईन कंपन्या आर्थिक पिळवणूक करतात, त्यांना आर्थिक अडचणी येतात, ते कर्जबाजारी होतात आणि त्यातूनच ते हे टोकाचं पाऊल उचलतात, म्हणजे की आत्महत्या करतात. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर हे कसं थांबणं शक्य आहे? तर जे आत्ता जे मतदान आहे लोकसभा, तर त्या मतदानाला आपले 4 उमेदवार उभे आहेत, शिरूर, बारामती, पुणे आणि मावळ. तर ह्या चारही उमेदवाराचं एकच चिन्ह आहे, जेवणाचं ताट. तर त्या जेवणाच्या ताटापुढील बटन दाबून आपल्याला त्यांना भरघोस मताने विजयी करायचा आहे. जर हे केलं तर आपल्या मुलाबाळांचं शिक्षण चांगलं होईल, आपल्याला आपले सगळे हक्क मिळतील आणि येणाऱ्या काळात आत्महत्याचा प्रकार हा पूर्णतः थांबला जाईल.